सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं मोठी कारवाई करत हॉस्पिटल सील केलं आहे. महापालिकेच्या रुग्णालयांमधून रुग्ण पळवून स्वतःच्या खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणात महापालिकेच्या आरोग्य विभागाने नवी पेठेतील श्रेयश नर्सिंग होमवर कारवाई केली. शुक्रवारी श्रेयश नर्सिंग होम सील करण्यात आला आहे. डॉक्टर सुमित आणि श्रद्धा सुरवसे या डॉक्टर दाम्पत्यांना याआधीच महापालिकेनं नोटीस बजावली होती. मात्र त्यांनी अंतिम मुदतीपर्यंत स्पष्टीकरण दिले नाही आणि शुक्रवारी चार वाजेपर्यंत हजर राहण्याच्या आदेशाकडे दुर्लक्ष केलं. यामुळे महापालिकेच्या आरोग्य विभागाचे डॉक्टर राखी माने यांच्या नेतृत्वाखालील पथकानं सायंकाळी पाच वाजता रीतसर पंचनामा करत हॉस्पिटल सील केलं. हॉस्पिटलच्या ओपीडी रजिस्टरमध्ये महापालिकेच्या आशा वर्करना दोन हजार रुपयांपर्यंतचा कट दिल्याच्या धक्कादायक नोंदी आढळून आल्या आहेत. यावरून आर्थिक आमिष देऊन रुग्ण पळवले जात होते असं समोर आलं होतं. सील करण्याच्या वेळी हॉस्पिटलमध्ये एक गर्भवती महिला आणि एक कुटुंब कल्याण नियोजनाची शस्त्रक्रिया झालेली महिला दाखल होत्या. या दोघींच्या उपचारांची व्यवस्था करूनच हॉस्पिटल सील करण्यात आलं. दरम्यान डॉक्टर सुमित आणि श्रद्धा सुरवसे दाम्पत्य फरार असल्याची माहिती असून त्यांचा शोध घेण्यात येत आहे.